वयस्कर लोक तरुणांना संधी देत नाही असं त्यांनी म्हटलंय.
ते कुठून आले आणि त्यांना कुणी आणलं, त्यांना तिकीट कुणी दिलं पहिल्यांदा, आणि अशी किती लोकांचं सांगू. प्रश्न याच्याकडे फार लक्ष द्यायचं नसतं. तुम्हाला योग्य वाटतं का? तुम्हाला असं कुठं दिसतं की मी हुकुमशहासारखं वागलो?
त्यांचं असं म्हणणं आहे की हुकुमशहा पद्धतीने वागले.
आता हे अध्यक्ष आहेत, यांनी सांगावं की त्यांच्या सगळ्या कारकिर्दीमध्ये कुठं माझ्याकडनं त्यांच्यावर सक्ती केली असं करा. आम्ही सगळे एका विचाराने अवसाद बसून निर्णय घ्यायची प्रक्रिया करतो. तुझं काय?
वयस्कर लोक तरुणांना संधी देत नाही असं त्यांनी म्हटलंय.
ते कुठून आले आणि त्यांना कुणी आणलं, त्यांना तिकीट कुणी दिलं पहिल्यांदा, आणि अशी किती लोकांचं सांगू. प्रश्न याच्याकडे फार लक्ष द्यायचं नसतं. तुम्हाला योग्य वाटतं का? तुम्हाला असं कुठं दिसतं की मी हुकुमशहासारखं वागलो?
त्यांचं असं म्हणणं आहे की हुकुमशहा पद्धतीने वागले.
आता हे अध्यक्ष आहेत, यांनी सांगावं की त्यांच्या सगळ्या कारकिर्दीमध्ये कुठं माझ्याकडनं त्यांच्यावर सक्ती केली असं करा. आम्ही सगळे एका विचाराने अवसाद बसून निर्णय घ्यायची प्रक्रिया करतो.